मनोज जरंगे पाटील यांच्या उपोषण म्हणजे नोटंकी ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांचा टोला ओबीसी नेत्यांसोबत चर्चा करून लवकरच संघर्ष यात्रा करणार वाघमारे यांची माहिती मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे जरंगेच्या उपोषण हे उपोषण नव्हे तर नोटंकी असल्याचा टोला ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी लगावलाय ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावा या मागणीवर मनोज जरंगे ठाम आहेत मात्र आरक्षण कोणी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला सुद्धा पावला उचलावे लागतील अशी प्रतिक्रिया वाघमारे यांनी दिली आहे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी पुण्यात ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे मंगेश ससाने यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समन्वयकांची बैठक झाली असल्याची माहिती नवनाथ वाघमारे यांनी दिली असून संघर्ष यात्रेपूर्वी ओबीसीचे नेते छगन भुजबळ पंकजा मुंडे अतुल सावे धनंजय मुंडे विजय वरट्टीवार गोपीचंद पडळकर यांच्यासह नेत्यांसोबत चर्चा करणार त्यांनी गेल्या तीन चार दिवसापासून आज जरंगेच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि नवटंकी उपोषण सुरू फक्त मुंबईमध्ये जाऊन प्रेशर करायचं झुंडशाही निर्माण करायची मुंबई घाण करायची आणि सरकारला राज्य सरकारला धरून जर ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याचं ओबीसीचं आरक्षण हिसकावून घेण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आम्हाला सुद्धा पावलं उचलावी लागतात आणि त्याच अनुषंगाने काल आम्ही पुण्यामध्ये आमच्या लक्ष्मण आके मी आणि मंगेश ससाने आम्ही आमच्या तिघाच्या नेतृत्वामध्ये आमच्या ओबीसी समन्वयकांची बैठक झाली त्यामध्ये लवकरच यात्रा आम्ही काढणार आहोत परंतु तत्पुरती यात्रेपूर्वी आमचं कालच ठरलं की आमचे ओबीसीचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी बुजबळ साहेब असतील आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील विजय वडेट्टीवार साहेब असतील प्रकाश शेंडगी असतील गोपीचंद परळकर असतील अतुल सावेसाहेब असतील अशा अनेक नेते पंकजाताया मुंडे असतील धनंजय मुंडे असतील अशा अनेक नेत्यांसोबत आम्ही चर्चा करून ही संघर्ष यात्रा काढणार आहोत <laughs> आणि ज्या बारा ते पंधरा टक्के मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी पडून जर राज्य सरकार दबत असेल राज्य सरकार जर ओबीसीच्या पाठीत कंदिर पक्षात असेल तर ह्या राज्यातला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पंचावन्न छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज आता रस्त्यावर आम्ही उतरवणार आणि ते राज्य सरकारला झेपणार नसेल कारण आम्ही कुणाला त्रास देत नाहीत परंतु आमच्या ताटातली जर भाकरणी इसवून घेत असेल तर आम्हाला आवाज उठवावा लागेल त्याच अनुषंगाने आम्ही आदरणीय भुजबळ साहेबांच्या आणि आमच्या सर्व ओबीसी नेत्यांच्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच संघर्ष यात्रा आम्ही काढणार आहोत आणि ती राज्य सरकारला आणि पूर्ण राज्याला ती वेठीस धरणारी आम्हाला ब्रिटिश धरायचं नाही परंतु ती राज्य सरकारला परवडणारी नाही अशी संघर्ष यात्रा राहील आणि लाखोंच्या संख्येने लोक त्या संघर्ष यात्रेत सहभागी होतील